काल दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सुमारे चार वाजता मढ येथे पिंपळगाव जोगा धरणाच्या पाण्यात भाऊ पुनाजी जाधव हे मासे पकडण्यासाठी गेले होते. ते परत घरी आले नाही. त्यांची मासे धरायची ट्यूब व चप्पल पाण्यात आढळून आली व गावकऱ्यांनी त्यांचा खूप शोध घेतला असता त्यांचा तपास लागला नाही. म्हणून आज शिवजन्मभूमी जुन्नर रेस्क्यूशी संपर्क साधला गेला. जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य रुपेशजी जगताप, सुनील भाऊ शिंदे, राजकुमार चव्हाण, मगदूम सय्यद, कपिल कबाडी, लखन डाडर, दिनेश पाबडे, रोहित खंडागळे, हर्ष जगताप घटनास्थळी पोहोचून बराच वेळ धरणाच्या पात्रात बोटीच्या साहाय्याने तपास कार्य केले. शेवटी अंधार पडल्या कारणाने तपास कार्य थांबविण्यात आले. मात्र अद्यापही त्यांचा शोध लागलेला नाही. UDYACHA SHILEDAR news network, Junnar.